नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण मनोज दादा जरांगे पाटील यांच्या बरोबर चलो मुंबई म्हणून जी रॅली चालू आहे ती आज पुण्यात आहे. येरवड्यातून हळूहळू ही रॅली पुढे सरकत आहे. तर या रॅलीमध्ये या गाडीमध्ये आता म्हणजे चालून चालून जमून जरा वेळ गाडीमध्ये बसलेले जे मराठे आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे. मित्रांनो, माझा पण पाय दुखून आला होता सकाळ दरम्यान या रॅली बरोबर पळून पळून, म्हणलं जरा मी सभा घ्यावा. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
आपलं नाव काय?
मी नागनाथ हरिराम गोगरे, लातूर जिल्ह्यातून टाकळगावमधून आहे.
ओके नागनाथ भाऊ, आपला कितवा दिवस आहे या पायवारीमध्ये?
पायवारीमध्ये मला पाचवा दिवस आहे आज.
ओके, मग तुम्हाला ह्या पायवारीमध्ये यावं किंवा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा पाठिंबा द्यावा असं का वाटलं?
कारण त्याने जरांगे पाटलांनी जे सात महिने झाले ते आपल्या जनतेसाठी लढत आहेत, मराठ्यासाठी लढत आहेत घरात घरदार सोडून. मग आपण सर्वांनी मिळून सात सात दिवस तरी या त्यांना सात सात दिवस तरी एक एक माणसाने सात सात जरी घरात प्रत्येक घरातल्या माणसाने दिला तर चांगलं होईल आणि आपल्याला आरक्षण भेटेल असं वाटतं.
आता दादा, जवळजवळ आठ ते नऊ लाख मराठे आजच्या तारखेला दादा बरोबर आहेत. हीच संख्या मुंबईमध्ये जास्त कोटीपर्यंत जाणार आहे. तुम्हाला आरक्षण नक्कीच मिळणार आहे. तुमच्या आरक्षणाच्या लढाई शुभेच्छा. शेजारच्या दादांकडे द्या. दादा, तुमचं नाव काय?
समर्थ बाबासाहेब गोगरे, मी राहणार टाकळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहे.
तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या तरुणांना किंवा समाजाला काय संदेश द्यायचा आहे?
मला एवढंच कळा सांगायचं आहे की आपण जास्तीत जास्त पब्लिक घरातून कमीत कमी एक तरी माणूस यावा ही अशी माझी अपेक्षा आहे. दादानं आपल्यासाठी सात महिने घरदार सोडून दिलेला आहे, त्याच्यासाठी आपण एक एक घरातला माणूस एक एक तरी आला तर बस झाला. आपण सात दिवस दादासाठी देऊ आणि आपण आरक्षण मिळवू, एवढीच माझी.
दादा, आता आपण येरवड्याला पोहोचलोय. या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचं तुम्हाला?
आता आम्ही येरवड्याकडनं मुंबईकडे निघत आहोत. आता पुढला मुक्काम आमचा लोणावळ्याला आहे. तरी जास्तीत जास्त घरी आता जरी गावाकडे कोणी आले नसतील ते जास्तीत जास्त सव्वीस तारखेपर्यंत सगळ्यांनी मुंबई गाठायची. सर्वांनी खूप खूप मनोज दादा जरांगे यांना आपल्याला सर्वांना पाठिंबा द्यायचा आहे. सर्वांनी मनोज दादासाठी जनतेने हाक मारलेली आहे मनोज दादांनी. तरी सर्वांनी घरदार सोडून सव्वीस तारखेपर्यंत मुंबईला यायचे आपण सर्वांनी. हीच माझी जनता आपल्या मराठा समाजाच्या जनतेला विनंती आहे.
मित्रांनो, आता हे बाबा आहे, त्यांची सुद्धा जाणून घेऊया. अं, जय शिवराय बाबा.
जय शिवराय बाबा.
काय नाव आपलं?
विलास बाबुराव गोगरे.
अं, बाबा, तुम्ही कुठून आलाय?
टाकळगाव आला, अहमदपूर तालुक्यातून.
आणि तुमचं वय किती आहे?
पासष्ट आहे.
पासष्ट.
पासष्ट.
तर वयाच्या पासष्ट वर्षामध्ये सुद्धा तुम्हाला या दिंडीमध्ये काय यावं वाटलं?
आरक्षणामुळे या वाटते.
किती लेकरं आहे तुम्हाला?
दोन आहेत, दोन पोरं.
काय करतात ते?
काय शेती करते.
शेती करतात. शेती पण परवडत झाली निसर्गाच्या त्याच्यामुळं.
हा, नाही परवडणार, परवडत नाही.
आपल्या पोरांनी अभ्यास केला ना. तोंड आहे ती का?
आहेत, बारीक आहेत.
बारकी आहे ती पण उद्या जाऊन शाळेत जाणार आहे ती.
हा, जाणार जायची.
तर त्यांना तोंडाला शाळेत जाताना आरक्षण भेटावं म्हणून.
हा, बेटा म्हणून याला मुंबईला.
ओके. आणि काय तुम्हाला आव्हान करायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून?
हा, उद्या जाऊन काय आरक्षण मिळावं माझ्या लेकरायला ते म्हणून आरक्षण मिळावं.
ओके, हे तुमच्या सरकारला त्या त्यांच्याकडे द्या. दादा, तुमचं नाव काय?
आनंदराव साहेब गोगरे रा गोगरे राहणार टाकळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
आनंदराव, तुम्ही काय सांगाल आरक्षणाबद्दल? ही जी गर्दी दिसते आज लाखोच्या संख्येने मराठे मनोजदादा बरोबर आहेत.
मनोज दादा पाटलांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी भरपूर आमच्या लातूर जिल्ह्यातून आलेले आहोत. तरी आम्हाला आरक्षणची गरज असल्यामुळे आम्ही या आरक्षणात उतरलेलो आहे.
ओके, धन्यवाद.
लाख मराठा, एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा.
अरे कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज दादा मागे बढो,
हम तुम्हारे हाथ,
मनोज दादा मागे बढो.
हम तुम्हारे साथ है.
कोण म्हणतोय देत नाही?
गेल्याशिवाय राहत नाही,
कोणता म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
करेंगे या मरेंगे,
हम सब लड़ेंगे,
करेंगे या मरेंगे.
हम सब लड़ेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जय
हर हर
महादेव,
हर हर.
महादेव.